प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा ताफा पुढे जाऊनही जो आहे तो रोड खुला केला नसल्यामुळे या ठिकाणी जे आहे ते पब्लिकने रोड जो आहे बॅरिगेड अक्षरशः बाजूला काढून या ठिकाणी जे आहे ते जागा तयार केली. आपण बघतोय की हा सगळा ही सगळी लोकं जी आहेत ती अगदी ऑफिसमधून सुटलेली लोकं आहेत आणि आपण बघतोय की कशा पद्धतीनं बॅरिगेड जे आहेत ते अगदी लोकं उडवून लावतायत आणि प्रत्येकाला जे आहे ते स्टेशन गाठायचं आहे. मात्र बऱ्याच तासांपासून या ठिकाणी जे आहे ते रस्ते ब्लॉक केले असल्यामुळे जे आहे ते या ठिकाणी लोकं खोळंबली होती. त्यात मेट्रो बंद असल्यामुळे लोकांची खरं तर पंचायत झाली होती आणि आपण बघतोय की कशा पद्धतीनं बॅरिगेड तोडून जे आहे ते लोकं आता स्टेशनच्या दिशेला रवाना होताना दिसून येत आहेत. आपण बघतोय की बॅरिगेड जे आहे ते काही वेळेपूर्वी या ठिकाणी जे आहे ते लोकांनी अक्षरशः ढकलून काढलं होतं आणि कारण नरेंद्र मोदी यांचा ताफा पुढे गेला असला तरी देखील या ठिकाणी जे आहे ते रस्ते मोकळे करण्यात आले नव्हते आणि त्याच्यामुळे लोकं चिडली होती. लोकांमध्ये आणि पोलिसांमध्ये काहीशी बाचाबाच झालेली ही दिसून आलेली होती आणि आता आपण बघतोय की या ठिकाणी लोकांनीच सगळे बॅरिगेड जे आहेत ते बाजूला काढले आहेत आणि अगदी स्वतःसाठी रहदारीचा रस्ता जो आहे तो या ठिकाणी मोकळा केला असल्याचं बघायला मिळत आहे. हे सगळे लोक जे आहेत ते गेल्या अनेक तासांपासून खोळंबले होते, कारण प्रत्येकाला आपापल्या घरी जायचे आहे आणि त्यातच मेट्रो लाईन बंद, रस्ते जे आहेत ते बंद आणि एल बी एस रस्ता जो आहे तो अगदी रहदारीचा रस्ता आहे जो गेल्या अनेक तासांपासून बंद होता, ज्याच्यामुळे लोकांचे खरं तर पंचायत झाली. लोक घरी कसं जायचं असा सवाल जो आहे तो या निमित्तानं देखील बघायला मिळाला. मात्र आता हा रस्ता जो आहे तो लोकांनीच जो आहे तो या ठिकाणी खुला केला असल्याचं बघायला मिळालं होतं. काही मिनिटांपासून जी आहे ती काही बाचाबाच जी आहे ती लोकांमध्ये सध्या बघायला मिळाली होती. लोकांमध्ये आणि पोलिसांमध्ये ही बाचाबाच झाली होती आणि त्यानंतर लोकांनी स्वतः बॅरिकेड ढकलून जे आहे ते स्वतःचा रस्ता मोकळा केला असल्याचं.